आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलडाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे. बुलडाणा जिल्ह्यात 10 ते 16 एप्रिल दरम्यान गारपिटीसह अवकाळी पावसानं प्रचंड नुकसान झालं. तसंच वीज अंगावर पडून एक पुरुष आणि एक महिला जागीच ठार झाले. 4 महिला गंभीर जखमी झाल्या. मोताळा, चिखली, मेहकर, खामगाव या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर गारपीट होऊन शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. मोताळा तालुक्यात ज्वारी, कांदा यासह फळ पिकांचं नुकसान झालं असून खामगाव तालुक्यातील घारोड, निरोड यासह अकोली, चिंचपूर, पिंपरी कोरडे, गणेशपूर पाळा इथं मोठ्या प्रमाणावर घरं पडली. या ठिकाणी गुरंढोरही जखमी झाल्याचं वृत्त आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये वीज पडून देखील काही ठिकाणी हानी झाल्याचं वृत्त आहे. बुलढाणा जिल्ह्यात 11 एप्रिल रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची तर 14 एप्रिल रोजी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. बुलढाणा शहरामध्ये 14 एप्रिलला सुंदरखेड इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ महिला मंडळाच्या वतीनं सकाळी बाळ भीमाचा पाळणा, बुद्ध वंदना, युवतींचे ढोल पथक यासह बौद्ध अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची मिरवणूक काढली. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव, शेगाव, नांदुरा, मलकापूर शहर ग्रामीण भागामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले या महापुरुषांच्या जयंतीचा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला जिल्ह्यात सुरुवात झाली आहे. महायुती आघाडीसह अपक्षांनीही प्रचाराला चांगलाच वेग घेतलाय. महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन्ही पक्षांकडून सुरुवातीला बंडखोरी दिसून आली. पक्षश्रेष्ठींनी ही बंडखोरी शमवण्यात यश मिळवलं आणि महायुती आणि महाआघाडी अशी सरळ सरळ लढत आता दिसते आहे. महायुतीकडून बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला गेल्यामुळे या भागाचे 15 वर्षांपासून प्रतिनिधित्व करणारे खासदार प्रतापराव जाधव यांना पुन्हा एकदा उमेदवारी मिळाली आहे. तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे प्राध्यापक नरेंद्र खेडेकर हे उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उभे आहे. त्यांच्याबरोबर वंचित बहुजन आघाडीकडून वसंतराव मगर तर अपक्ष म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनीही लोकसभा निवडणुकीसाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यासोबतच वन मिशनचे संदीप शेळके हेही अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात आहे. त्यामुळे सर्व उभे असलेले 21 उमेदवार निवडणूक रिंगणात असले तरी खरी लढत मात्र या चौघांमध्ये होणार असल्याचं सध्याचं चित्र आहे. बुलढाणा जिल्ह्यात 47 तलावातील गाळ काढण्यात येणार आहे. या तलावातील गाळ काढण्यासाठी शेतकरी आपापल्या सोयीचं ठिकाणाहून गाळ घेऊन जात आहे. खामगाव तालुक्यातील लाखनवाडा जवळून रायधर तलावसह अन्य सर्व ठिकाणी कोरडा पडलेल्या तलावातून गाळ उपसा करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे साहजिकच जिल्ह्यात ग्रामीण भागांमध्ये शेतीच्या मशागतीच्या कामांनी जोर धरलाय. सकाळच्या सुमारास शेतामधील काडी कचरा वेचणं, ट्रॅक्टरनं नांगरणी, शेणखत, धरणातील गाळ काढून शेतात टाकणं यासह विविध प्रकारची कामं शेतकरी वर्गाकडून सुरू आहे. बुलडाणा जिल्ह्यात उष्णतेचा पारा 42 अंशावर गेला असून मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर उष्णतेची लाट आहे. याबाबत जिल्ह्यातील बुलडाणा शहरात असलेल्या जिल्हा सामान्य रुग्णालय आणि खामगाव शेगाव जिल्हा रुग्णालयांमध्ये रुग्णांसाठी उष्माघात प्रतिबंधक कक्ष स्थापन करण्यात आलाय. जिल्ह्यामध्ये नागरिकांनी बाहेर पडताना डोक्यावर रुमाल ठेवावा, सकाळी 10च्या आत आपली कामं ओळखावी, दुपारी 12 ते 4 दरम्यान उन्हामध्ये काम करू नये, भरपूर पाणी, थंड पेय प्यावं, यासह आपल्या शरीराची काळजी घ्यावी असं आवाहन नैसर्गिक आपत्ती जिल्हा प्रशासन यांच्या वतीनं करण्यात आलंय. बुलडाणा जिल्ह्यात पाणी टंचाई निवारणासाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहे. यात 41 गावांसाठी 7 कूपनलिका आणि 65 विंधन विहिरी मंजूर करण्यात आलाय. पाणी टंचाई निवारणार्थ शेगाव तालुक्यातील 4, सिंदखेड राजा 26, खामगाव 1, नांदुरामधील 10, बुलडाणा 41 गावांसाठी 7 कूपनलिका आणि 65 विंधन विहिरी मंजूर करण्यात आलाय. या गावांमध्ये पाणी पुरवठ्यासाठी उपाययोजना करण्यात आल्या आहे, अशी माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे. बुलडाणा लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी बुलडाणा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत होणार आहे. दरम्यान 15 एप्रिल रोजी या परिसराची पाहणी निवडणूक सामान्य निरीक्षक PJ Bhagdev यांनी केली. यावेळी त्यांच्यासमवेत जिल्हाधिकारी डॉ किरण पाटील, उपजिल्हा निवडणूक अधिकारी सुहासिनी गनेवार, उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार आदी उपस्थित होते. बुलडाणा जिल्ह्यात खामगावसह सर्वत्र रमजान ईद अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. बुलडाणा शहरातील इक्बाल चौकात सकाळी मुस्लिम बांधवांनी नमाज अदा केल्यानंतर एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. आत्ताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलडाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे.